Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. माणुसकी फौंडेशन व महापालिका यांच्यामार्फत नदीघाट परिसरात स्वच्छता मोहीम. इचलकरंजी पंचगंगा नदीला पुन्हा एकदा जलपर्णीचा विळखा बसलेला असताना पंचगंगेला मोकळा श्वास देण्यासाठी सर्व टीमसोबत माणुसकी फाउंडेशनच्या वतीने गुरुवारी सकाळी पंचगंगेमध्ये उतरली. यावेळी महापालिका प्रशासनाच्या सहाय्याने जेसीबीने नदीतील केंदाळ तसेच पंचगंगा घाटावरील नागरिकांनी फेकून दिलेला कचरा गोळा करत त्याचे एकत्रीकरण केले. तर यावेळी नदीच्या लहान पुलावरून एका अनोळखी इसमाने नदीमध्ये उडी घेत आत्महत्या केली होती. ही गोष्ट घाट परिसरात स्वच्छता करायला आलेल्या माणुसकी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना नागरिकांनी कळवताच माणुसकीच्या कार्यकर्त्यांनी पाण्यात स्वतः उतरून अनोळखी मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पोलिसांना कळवले. या स्वच्छता उपक्रमास आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी स्वतः भेट देऊन या सामाजिक चळवळीबद्दल माणुसकी फाउंडेशनचे भरभरून कौतुक केले व प्रशासनाकडून लागेल ती मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच इचलकरंजीतील अनेक अशा सामाजिक प्रश्नावर माणुसकी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी लागेल तितके प्रशासनाला देखील सहकार्य करून आपले गाव व शहर कशा पद्धतीने स्वच्छ करता येईल याविषयी चर्चा केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.